कंपनीच्या कामानिमित्त मी निघालो आहे चेन्नईसाठी. आता वाजले आहेत रात्रीचे दहा आणि मी पोचलो आहे इंदिरा गांधी इंटरनॅशनल एअरपोर्ट दिल्लीच्या टर्मिनल वनवर. एअरपोर्टसाठी एअरपोर्ट सर्व्हिसेसच्या बसेस अवेलेबल असतात. त्यानंतर मग मी निघालो इंडिगोच्या काउंटरच्या शोधात, कारण आपली फ्लाईट होती अकरा वाजून दहा मिनिटाला दिल्ली टू चेन्नई. दिल्ली टी वनच्या टर्मिनल वनवर इंडिगो काउंटर्स आहेत. इथून आपण बोर्डिंग पास घेऊ शकतो आणि आपली बॅग चेक इन करू शकतो. इंडिगोने सुरू केलेली नवीन सर्व्हिस मला खूप आवडली, ज्यात आपण आपला ticket P N R number टाकून बोर्डिंग पास घेऊ शकतो. ही सर्व्हिस ज्यांच्यासाठी आहे ज्यांच्याकडे कमी लगेज आहे किंवा चेक इन बॅग नाही. बोर्डिंग पास मी कलेक्ट केली आणि निघालो गेट नंबर थर्टी एटसाठी. फ्लाईट डिपार्चरला वेळ असल्याकारणाने मी हळूहळू गेट नंबर थर्टी एटपर्यंत पोहोचलो. मिरर सेल्फी वगैरे घेऊन लिफ्टनी आपण पोहोचलो गेट नंबर थर्टी एट. हेच ते गेट नंबर थर्टी एट, जिथून आपली बोर्डिंग सुरू होणार होती. त्यानंतर मग बोर्डिंग गेटला तिकीट स्कॅन झाल्यानंतर बस सर्व्हिस अवेलेबल होती, जिने आपल्याला नेऊन सोडलं इंडिगोच्या एअरक्राफ्टपर्यंत. अगदी चार ते पाच मिनिटात आपण पोहोचलो आपल्या एअरक्राफ्टपर्यंत, जे एअरक्राफ्ट जाणार होते चेन्नईसाठी. बसमधून एअरक्राफ्टजवळ उतरल्यानंतर परत तिकीट स्कॅन करावे लागते, ज्यासाठी आपण लागलो लाईनमध्ये. माझा seat number twenty nine D असल्याकारणाने त्यांनी मला मागच्या गेटने एंट्री करायला सांगितली. ऑलमोस्ट बोर्डिंग कंप्लीट होणार होती आणि मागच्या लॅडरनी आपण पोहोचलो इंडिगो एअरक्राफ्टच्या आतमध्ये. इंडिगोचं चेन्नईसाठी जाणारं हे एअरक्राफ्ट एअरबस कंपनीचं होतं. यामध्ये आपला बसण्याचा पहिलाच अनुभव. अजून पॅसेंजर बोर्डिंग होतच होती, त्यामुळे क्रू आपल्या आपल्या कामाला लागलेल्या होत्या.
और प्रस्थान के लिए आपको खातिर धन्यवाद. में स्लाइड्स या स्लाइड राफ्ट लगे तो बाहर निकलते ही आप निकटतम राफ्ट।
त्यानंतर रात्रीचे वाजले बारा आणि आपल्यासाठी होतं व्हेज सँडविच आणि ज्यूस. रात्रीचे एक वाजून पंचेचाळीस मिनिट झाले आहेत आणि आपण चेन्नई एअरपोर्टला पोहोचलो आहोत. त्यानंतर एअरक्राफ्टवरून एरोब्रिजनी आपण पोहोचलो एअरपोर्ट टर्मिनलपर्यंत. सुंदर असं चेन्नई एअरपोर्ट आकाराने खूप मोठे आहे. रात्रभर एअरपोर्टला वेट केला आणि आता सकाळचे वाजले सहा. हॉटेलने ऑलरेडी कार बुक केली होती. एअरपोर्टच्या या फ्री सर्व्हिस बसेसने मी पोहोचलो पार्किंगपर्यंत. त्यानंतर मग हॉटेलला पोहोचलो चाळीस मिनिटात, जे की एअरपोर्टपासून तेवीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. मला भेटला होता room number three one four, जो की थर्ड फ्लोअरवर आपली रूम होती. रूम एकदम परफेक्ट आणि सुंदर होती. सिंगल पर्सनसाठी ही रूम एक्स्ट्रा सुटेबल आहे.
हॉटेल फेअरफील्ड बाय मॅरिओट ही हॉटेल चेन्नईच्या मेन I T एरियामध्ये आहे. त्यानंतर मग रूमचा आनंद घेतला, आराम केला आणि फ्रेश होऊन गेलो खाली ब्रेकफास्टसाठी. ब्रेकफास्टमध्ये आपण बघू शकतो आलू पुरी, मेंदूवडा, फ्राईड राईस आणि भरपूर काही. हॉटेलचे इंटिरियर एक नंबर. त्यासोबतच जेवणाच्या प्रत्येक पदार्थाची चव अस्सल साऊथ इंडियन सारखीच. ब्रेकफास्ट करून रूममध्ये आराम केला. त्यानंतर परत दुपारच्या जेवणाचा टाईम झाला. दुपारच्या जेवणात आपण बघू शकतो गुलाबजाम, जिरा आलू, कढाई पनीर, रोटी अँड सलाद. हॉटेलची प्रत्येक गोष्टीमध्ये क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर. संध्याकाळचे वाजले होते साडेपाच आणि हॉटेलच्या एट फ्लोअरला त्यांनी स्विमिंग पूल अवेलेबल केला होता. मग स्विमिंग केली.
फोटोज आणि व्हिडिओ घेत मी मस्त स्विमिंगचा आनंद घेतला.
रात्रीचं जेवणसुद्धा त्यांनी रूममध्येच अवेलेबल केलं होतं. त्यात होता गाजरचा हलवा, दाल, चावल, आईस्क्रीम आणि बरंच काही. हा होता माझा चेन्नईमध्ये पोहोचल्यानंतरचा पहिला दिवस.